नमस्कार मित्रांनो, आमच्या विशेष आणि रोचक व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तुमच्या राशीवर शनीची साडेसाती चालू आहे का? तुम्हाला हे जाणून घ्यायचे आहे का की एप्रिल 2025 मध्ये कोणत्या तीन राशींसाठी हा कठीण काळ संपणार आहे? जर हो, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इतकंच नाही, आज आपण एक गूढ विषय देखील चर्चा करणार आहोत. जर तुमच्या हात अचानक हळदीने पिवळे झाले तर याचा काय संकेत असतो? हे एखाद्या शुभ घटनेचे संकेत असू शकते का, किंवा येणाऱ्या एखाद्या आव्हानाचे सूचक असू शकते का? या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला शनीच्या साडेसातीबद्दल संपूर्ण महत्त्वाची माहिती देणार आहोत. तसेच हळदीच्या रंगाचा तुमच्या आयुष्यावर काय परिणाम होऊ शकतो ते देखील सांगणार आहोत. तर चला सुरू करूया, पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला ज्योतिष आणि अध्यात्माशी संबंधित महत्त्वपूर्ण माहिती वेळोवेळी मिळत राहील. शनीची साडेसाती म्हणजे काय? शनी ग्रहाला न्यायाचा देवता मानले जाते. हा ग्रह व्यक्तीला त्याच्या कर्मांनुसार फळ देतो. जेव्हा शनी कोणत्याही राशीच्या चंद्राच्या 12व्या, पहिल्या आणि दुसऱ्या घरात प्रवेश करतो, तेव्हा याला साडेसाती म्हणतात. ही एकूण 7.5 वर्षे चालते आणि तीन टप्प्यांमध्ये विभागली जाते. 1. पहिला टप्पा 2.5 वर्षे. या काळात व्यक्तीच्या जीवनात मोठे बदल घडतात. हा काळ मानसिक तणाव आणि अनिश्चितता निर्माण करू शकतो. 2. दुसरा टप्पा 2.5 वर्षे. हा सर्वात कठीण टप्पा असतो. या काळात व्यक्तीला नोकरी, कुटुंब, आर्थिक परिस्थिती आणि आरोग्याशी संबंधित समस्या भेडसावू शकतात. 3. तिसरा टप्पा 2.5 वर्षे. हा टप्पा हळूहळू सुटकेचा असतो. या दरम्यान व्यक्तीला त्याच्या मेहनतीनुसार चांगले परिणाम दिसू लागतात. परंतु लक्षात ठेवा, शनी कोणालाही विनाकारण शिक्षा देत नाही. जर तुमच्या कर्म चांगली असतील तर साडेसातीच्या काळातही तुम्हाला मोठे यश मिळू शकते. आता प्रश्न असा आहे की एप्रिल 2025 मध्ये कोणत्या तीन राशींची शनी साडेसाती संपणार आहे? एप्रिल 2025 मध्ये कोणत्या तीन राशींची शनी साडेसाती संपेल? 1. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. करिअरमध्ये स्थिरता आणि प्रगती मिळेल. जे नवीन व्यवसाय सुरू करायचे इच्छितात त्यांच्यासाठी हा सर्वोत्तम काळ असेल.
कुटुंब आणि नातेसंबंधातील तणाव हळूहळू संपेल. अडकलेले पैसे मिळतील आणि आर्थिक स्थिती सुधारेल. लांबच्या प्रवासासाठी चांगले संधी येतील. 2. धनु राशी. धनु राशीच्या लोकांसाठी देखील हा दिलासा देणारा काळ असेल. प्रमोशन आणि नोकरीत प्रगती होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना मोठा फायदा होईल. विवाह आणि प्रेमसंबंध सुधारतील. विद्यार्थ्यांना शिक्षण आणि स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळेल. कुटुंबात आनंद आणि शांती नांदेल. 3. मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत महत्त्वाचा ठरेल. आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि जुने कर्ज फेडले जाईल. मानसिक शांतता मिळेल आणि चिंता कमी होईल. जे लोक परदेशात जाण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी हे सुवर्णसंधीचे वेळ आहे. कुटुंबात नवीन आनंददायक घडामोडी होण्याचे संकेत आहेत. जर तुमचे हात हळदीसारखे पिवळे झाले तर याचा काय अर्थ आहे? कधी तुम्ही विचार केला आहे का की कोणत्याही कारणाशिवाय तुमचे हात पिवळे का होतात? 1. शुभ कार्याचे संकेत. जर तुमचे हात अचानक हळदीने पिवळे झाले तर हे तुमच्या घरी शुभ कार्य होणार आहे याचे संकेत असू शकतात, जसे की लग्न किंवा गृहप्रवेश. 2. आर्थिक लाभ. हळदीचा रंग माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूशी संबंधित आहे. जर तुमचे हात अचानक पिवळे होत असतील तर याचा अर्थ तुमच्या आयुष्यात लवकरच आर्थिक लाभ होऊ शकतो. 3. आध्यात्मिक प्रगती. हळद शुद्धतेचे आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. जर तुमचे हात पिवळे होत असतील तर याचा अर्थ तुमच्या आयुष्यात आध्यात्मिक उन्नती होत आहे. 4. आरोग्याशी संबंधित संकेत. जर हळद न लावता देखील तुमचे हात पिवळे दिसत असतील तर याचा अर्थ तुमच्या शरीरात पित्त दोष वाढला आहे. अशा परिस्थितीत आयुर्वेदिक उपचार आणि डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. जर तुमचे हात हळदीने पिवळे झाले तर काय करावे? भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करा. घरात हळद, तांदूळ आणि गूळ दान करा. नकारात्मक ऊर्जेपासून बचावासाठी घरात गंगाजल शिंपडा. आरोग्यासाठी हळदीचे दूध प्या आणि पित्त दोष संतुलित करा. निष्कर्ष आणि महत्त्वाच्या गोष्टी. तर मित्रांनो, आज आपण शिकलो की एप्रिल 2025 मध्ये कोणत्या 3 राशींची शनी साडेसाती संपणार आहे आणि हळदीने पिवळे झालेले हात कोणत्या गोष्टींचे संकेत देतात. जर तुमची राशी यामध्ये असेल तर तुमच्या आयुष्यातील नव्या बदलांसाठी तयार राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन आणि रोचक व्हिडिओसोबत. धन्यवाद. हा व्हिडिओ ज्योतिष, अध्यात्म आणि पारंपरिक मान्यता यावर आधारित आहे. ही माहिती कोणत्याही वैज्ञानिक दृष्टिकोनावर आधारित नाही आणि यावर अंधविश्वास ठेवणे आवश्यक नाही.
हा व्हिडिओ फक्त माहिती आणि मनोरंजनासाठी बनवला आहे. यामध्ये दिलेली ज्योतिषीय माहिती आणि उपाय वैयक्तिक श्रद्धा आणि विश्वासावर अवलंबून आहेत. याचा वैद्यकीय, आर्थिक किंवा कायदेशीर सल्ला म्हणून विचार करू नये. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्याआधी कृपया तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आमचा उद्देश कोणाच्याही भावना दुखावण्याचा नाही किंवा अंधश्रद्धा पसरवण्याचा नाही. धन्यवाद.